नेहमी आनंदी कसे राहावे हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, आनंद हा आपल्याला कोणीही देऊ शकत नाही. तो आनंद स्वतः आपल्या मनामध्ये निर्माण करावा लागतो. आनंद, समाधान हे पैसे देऊनही विकत घेता येत नाही. समोरचा येऊन आपल्याला आनंदी करेल हे शक्यच नाही. तर आनंदी होणे ही आपली स्वतःची कृती असणे गरजेचे आहे. लहान लहान गोष्टींमध्ये आनंद मानण्याची सवय आपल्याला असते, असायला हवी. त्रास काय सगळ्यांनाच असतो. आयुष्य म्हटलं की भरपूर आव्हानं, समस्या, वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटणारच. पण त्यांना सामोरे जाऊन आपण नेहमी आनंदी राहिलंच पाहिजे. नेहमी टेन्शन, मानसिक त्रास, मनामध्ये उदासीनता घेऊन जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही. आयुष्य तर जगायचंच आहे, मग ते त्रास घेऊन किंवा आनंदी राहून, मग त्रास का करून घ्यायचा? आनंदी का राहायचं नाही बरं? एखाद्या अडचणीची किंवा समस्येची तुम्ही काळजी करून सतत त्रास करून घेतला, स्वतः काळजी केली तर तो प्रश्न तुमचा सुटणार आहे का? तर नाही. म्हणून मी म्हणते, जीवनामध्ये माणसाने कोणतीही वेळ आली तरी स्वतःला आनंदी ठेवलं पाहिजे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण केल्या तर आपण नेहमी आनंदी राहू शकतो, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. एक, अतिविचार करणे टाळा. समस्या, अडचणी, वाईट लोक किंवा त्रास देणारे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. अशा लोकांमुळेच आपल्याला अतिविचार करण्याची सवय लागते. पण मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या लोकांमुळे त्रास असतो त्यांना काहीच फरक पडत नाही. नुकसान तर फक्त आपलेच होते, आपल्या आरोग्याचे होते, आपल्या मनाचे खच्चीकरण होते, आपले मन उदास होते, आपल्याला मानसिक आजार होतो. त्यामुळे आपल्याला आनंद कधीच कोणत्याच गोष्टीत दिसत नाही आणि आपण तो जाणूनच घेत नाही. स्वतःच आपण त्रास करून घेत असू, स्वतःच आपण वाईट विचार करत असू तर आनंद म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा आनंदी राहायचं असेल तर ओव्हर थिंकिंग करणे थांबवा. हा विचार मात्र करायचे, पण ते चांगले विचार करायचे. आपल्या भविष्यातील चांगले विचार मनामध्ये आणायचे, वर्तमानातील चांगले विचार करायचे आणि ते आचरणात आणायचे. नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं आणि नेहमी आनंदी राहायचं. दोन, जे घडून गेलं आहे त्याचा जास्त विचार करू नका. मित्रांनो, एकदा एक साधू आपल्या शिष्याला घेऊन नदीकाठी बसले होते.
तो शिष्य अतिशय काळजीत, चिंतेत होता. त्याच्या चेहऱ्यावरूनच ते कळतच होतं. त्यावेळेला साधू शिष्याला म्हणाले, तू इतका चिंतेत, काळजीत का आहेस? तुझा चेहरा इतका उदास का दिसत आहे? त्यावेळेला शिष्य म्हणाला, गुरुजी, माझ्या भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी सतत मला आठवतात आणि त्या गोष्टींना मी विसरू शकत नाही. त्या गोष्टींमुळे मला अतिशय त्रास होत आहे. मला सारखे असे वाटते की ती वेळ परत आली तर मी सर्व काही व्यवस्थित करू शकतो, पण ती वेळ मी परत आणूच शकत नाही याची मला खंत आहे आणि या विचाराने मी सतत काळजीत असतो. त्याच वेळेला साधू एक दगड उचलतात आणि हळूच त्या नदीत टाकतात. टाकल्यानंतर ते पाणी हलकेसे हालचाल करून शांत होते, पण तो दगड तळाला जाऊन बसतो. त्यावेळेला साधू त्या शिष्याला म्हणतात, जा, नदीच्या तळाशी जाऊन बसलेला तो दगड घेऊन ये. त्यावेळेला तो शिष्य म्हणतो, गुरु, हे कसं शक्य आहे? मी नदीच्या तळाशी गेलेला दगड कसा काय परत आणू शकतो? त्यावेळेला साधू म्हणतात, मी तुला हेच समजावण्याचा प्रयत्न करत आहे की गेलेली वेळ आपली इच्छा असली तरी आपण परत आणू शकत नाही, हे आपण मान्य केलंच पाहिजे. घडून गेलेल्या गोष्टींचा विचार करणारा व्यक्ती आयुष्यात कधीच आनंदी राहत नाही. त्यामुळे जे होणार असतं ते होतंच आणि जे झालं ते विसरायचं आणि पुढे चालत राहायचं. त्या गोष्टीचा सतत विचार करून फक्त अपयशाच्या मार्गावर आपण जात असतो. आपल्या आयुष्यामध्ये कधीही आनंद, समाधान निर्माण होणार नाही. फक्त ज्या चुका आपल्या हातून भूतकाळात घडलेल्या आहेत त्या चुकांमधून बोध घ्यायला मात्र विसरायचं नाही. त्या चुका आपण परत करायच्या नाहीत. त्या चुकांना परत आपल्या आयुष्यात स्थान द्यायचं नाही. ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि झाल्या गेल्या गोष्टी विसरा आणि आयुष्याला नवीन सुरुवात करा. नेहमी सकारात्मक विचार करून वर्तमानात जगा. वर्तमान काळात कष्ट, मेहनत, कर्म प्रामाणिक ठेवा, मग तुम्हाला भविष्याची देखील चिंता राहणार नाही. तुमच्या या गोष्टी जर परफेक्ट असतील तर तुमचा भविष्यकाळही उत्तमच असणार आहे, हे नक्की. तीन, जास्त अपेक्षा ठेवू नका. जास्त प्रमाणात आपल्या दुःखाचे, टेन्शनचे, मानसिक त्रासाचे कारण समोरच्या व्यक्तीकडून जास्त प्रमाणात अपेक्षा करणे होय. त्यामुळे मला असे वाटते, आपल्या आयुष्यात आपण आनंदी राहावे वाटत असेल तर समोरच्या व्यक्तीकडून झिरो अपेक्षा ठेवल्या पाहिजेत. जिथे अपेक्षा आहे तिथे मन दुखावणे आहे, हे नक्की. आपल्याला वाटत असते की समोरचा व्यक्ती आपल्याला मानसन्मान देईल, आपल्या मनाप्रमाणे वागेल, आपल्या सर्व गोष्टी त्याला पटतील, अशा अनेक अपेक्षांमुळे आपल्याला त्रास होत असतो. समोरचा व्यक्ती आपल्या इशाऱ्यावर नाचणार नाही. समोरच्या व्यक्तीला आपण आपल्या मनानुसार वागायला भाग पाडू शकत नाही. तर आपण स्वतः आपल्या मर्जीचे मालक असतो, समोरचा नाही. त्यामुळे समोरच्याकडून अपेक्षा ठेवणे चुकीचं आहे. आपले वागणे फुलाप्रमाणे पाहिजे. ज्याप्रमाणे एक सुगंधित फूल स्वतः काट्यांमधून उमलते आणि दुसऱ्याला सुगंध देते, त्याचप्रमाणे आपण स्वतःकडून अपेक्षा ठेवाव्यात, दुसऱ्यांकडून नाही ना. आपण समोरच्या व्यक्तीला आपल्या म्हणण्याप्रमाणे वागायला लावावे ना आपण समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्याप्रमाणे वागावे. त्याला त्याच्या मर्जीने वागू दे आणि आपण आपल्या मर्जीने वागायचे. आपल्या आयुष्याची चावी समोरच्या व्यक्तीच्या हातामध्ये द्यायची नाही. त्याने आपल्याला जसे सांगेल तसे आपण वागायचे नाही आणि आपण दुसऱ्यांकडून कोणतीच अपेक्षा करायची नाही. त्याचबरोबर काही लोकांच्या आपल्या दैनंदिन जीवनाबद्दल अवाढव्य अपेक्षा असतात. त्या म्हणजे पैसा, बंगला, गाडी किंवा जास्त संपत्तीचा हाव करणे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, समजून घ्या, आपण अशा जास्तीच्या अपेक्षा ठेवून आपण स्वतःचे आयुष्य बर्बाद करत असतो. तुम्हाला काय वाटते, पैसा, बंगला, गाडी अतिप्रमाणात संपत्ती असलेले लोक नेहमी आनंदी असतात? तर नाही, हा तुमचा गैरसमज आहे. ज्याच्याकडे खूप जास्त पैसा आहे, ज्यांना सर्व सुखसुविधा मनाप्रमाणे सगळं मिळतं, ते देखील रात्री शांत झोपू शकत नाही. त्यांना देखील बरीच टेन्शन्स असतात. त्यामुळे मला असे वाटते की आपण आपली जशी परिस्थिती आहे तशीच स्वीकारून नेहमी आनंदी राहिले पाहिजे. ना परिस्थितीकडून ना माणसाकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नये. त्यामुळे माणसाचा आणि परिस्थितीचा गुलाम न होता नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा. चार. ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाही त्यासाठी स्वतःला त्रास करून घेऊ नका. ज्या गोष्टी तुम्ही बदलूच शकत नाही त्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःची बुद्धी आणि ताकद दोन्ही वाया घालवू नका. तर तुम्ही ज्या गोष्टी केल्याने तुमचा फायदा होईल त्या गोष्टी करा. बघा, एकदा एक जहाज चालक जहाजमधून प्रवास करत असतो. त्यावेळेला अचानक मोठे वादळ येते. समुद्राच्या लाटा खूप जास्त खवळतात. त्यावेळेला जहाजमधील ते प्रवासी असतात ते चालकाला म्हणतात, काहीतरी करा, या लाटा आपले जहाज बुडवतील, काहीतरी करून स्वतःला वाचवलंच पाहिजे. त्यावेळी चालक त्या प्रवाशाला म्हणतो की तुम्ही शांत राहा, या लाटा थांबवणे माझ्या हातात नाही, पण या जहाजाला हँडल करणे माझ्या हातात आहे, त्यामुळे मी हे नक्की करेन. त्यावेळेला तो प्रवासी चिडून म्हणतो, याचा अर्थ काय आहे, तुला जहाज कंट्रोल होणार का? त्यावेळेला तो चालक म्हणतो की आपण या लाटांना थांबवायला गेलो, शांत करायला गेलो तर आपली जहाज सेकंदाच्या आत बुडून जाईल, पण आपण जहाजालाच कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला किनारा नक्की दिसेल. हे ऐकून तो प्रवासी शांत बसतो. बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात देखील असंच असतं. बरीच वादळे येतात, तर या वादळांना आपण शांत मनाने तोंड दिले पाहिजे. काही लोक काय करतात की आपली एनर्जी अशा गोष्टींमध्ये वाया घालवतात ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही आणि त्यामुळे त्रास देखील होतो. जशा की लोक काय म्हणतील, घडून गेलेल्या गोष्टींचा अतिविचार करणे. तर मित्रमैत्रिणींनो, या गोष्टींचा विचार करून तुमच्या आयुष्यात तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही. तुम्ही अशा गोष्टींबद्दल विचार करा ज्या गोष्टींबद्दल तुम्ही नेहमी आनंदी आणि यशस्वी राहू शकाल.
चुकीच्या गोष्टींमध्ये स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा ज्या गोष्टी तुमच्यासाठी योग्य आहेत त्याच करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करा. पाच. स्वतःच्या मनाला पटेल तेच करा. बघा, ऐकावे जनाचे करावे मनाचे, यातच आपले भले असते. ज्या गोष्टींनी आपले मन प्रसन्न राहते, ज्या कामामध्ये आपल्याला आनंद मिळतो, जे काम करण्यामध्ये तुम्हाला समाधान मिळते ते काम नक्की करा. जग काय म्हणेल, लोक काय म्हणतील याकडे अजिबात लक्ष देऊ नका. बघा, एक छोटीशी कथा सांगते. एक म्हातारा आणि त्याचा मुलगा घोड्याला घेऊन प्रवासाला निघतात. थोड्या अंतरावर एक गाव लागते. त्या गावामधील लोक त्याला हसतात आणि म्हणतात, घोडासोबत आहे तरी पायी चालत आहे. हे ऐकून तो म्हातारा आपल्या मुलाला घोड्यावर बसवतो आणि प्रवासाला सुरुवात करतो. थोड्या अंतरावर दुसरे गाव लागते. त्या गावातील लोक त्या दोघांना म्हणतात, किती निर्दयी मुलगा आहे, म्हाताऱ्या बापाला चालायला लावत आहे आणि आपण घोड्यावर बसला आहे. त्यानंतर तो मुलगा घोड्यावरून खाली उतरतो आणि आपल्या बापाला बसवतो. त्यानंतर ते प्रवासाला निघतात. पुढील गावात पोहोचतात त्यावेळेला तिथले लोक त्यांची निंदा करतात की म्हातारा किती कठीण मनाचा आहे, आपल्या मुलाला चालवत आहे आणि आपण सुखाने प्रवास करत आहे. हे ऐकून दोघे पण घोड्यावर बसतात आणि प्रवास सुरू करतात. पुढे जातात तर पुढील गावातील लोक त्यांची टिंगल करतात की दोघे दोघे घोड्यावर सामान घेऊन बसले आहेत, त्या घोड्याचा जीव घेतात की काय. आता हे ऐकून दोघे पण घोड्यावरून खाली उतरतात आणि घोड्यालाच उचलून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेला तो घोडाच पळून जातो. या कथेप्रमाणे देखील आपली व्यथा आहे. आपण लोक काय म्हणतील हेच ऐकत बसतो. कोणी म्हणतो की तू हे काम करू शकत नाही, तर कोणी येऊन म्हणतो की तू असा आहेस आणि तू तसा आहेस, आणि या लोकांचं बोलणं ऐकून आपण स्वतःचा मार्ग सोडत असतो. तर असं करायचं नाही. लोक काय म्हणतात याचा परिणाम स्वतःच्या मनावर करून घ्यायचा नाही. स्वतःच्या मनाला स्वतःच्या आपल्या मनाला जो मार्ग पटत आहे, ज्या मार्गावर आपल्याला आनंद वाटत आहे त्याच गोष्टी करत चला. या जगाची रीतच आहे, कोणी कसाही वागला तरी त्याला त्रास देण्यासाठी वाटेल ते बोलायचे, पण आपलं आपण ठरवायचं ज्याचा त्रास करून घ्यायचा की नाही. तर मित्रमैत्रिणींनो, अतिविचार करू नका, अपेक्षा जास्तीच्या करू नका, घडून गेलेल्या गोष्टी गोष्टींचा विचार करू नका. स्वतःसाठी जगा, स्वतःचा मानसन्मान तुम्ही स्वतः करा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ज्या गोष्टी आवडतात त्या आवर्जून करा, स्वतःचे छंद तुम्ही स्वतः सांभाळा, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा, तुमचे आवडते संगीत ऐका, त्याचबरोबर चांगल्या लोकांच्या सानिध्यात राहा आणि स्वतःचे विचार नेहमी सकारात्मक ठेवा. या गोष्टींवर तुम्ही लक्ष दिले तर तुम्ही कधीच उदास दुःखी राहणार नाही आणि तुमच्या आयुष्यात नेहमी आनंद असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.